नोटाबंदीचा परिणाम अनेक क्षेत्रांवर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र Nashik मध्ये एक अजब घटना समोर आली आहे. पती पत्नीच्या भांडणात तब्बल 1.5 लाखांचं नुकसान झालंय. हे नेमकं प्रकरण काय आहे आपण पाहूया.
या जुन्या नोटा पाहून नोटाबंदीनंतर या इतक्या नोटा आल्या कुठून असं आपल्याला वाटणं स्वाभाविक आहे. मात्र पतीला पत्नीची ही शिक्षा आहे. Nashik मधल्या नायर दाम्पत्याचं आपापसात भांडण झाल्यानं पत्नी माहेरी गेली. 6 महिन्यांनंतर ती परतल्यानं डब्यात ठेवलेल्या 1.5 लाखाच्या नोटा तिने नवऱ्याकडे दिल्या.
या नोटा बाद झाल्या असल्यामुळे आता करायचं काय हा मोठा प्रश्न नायर कुटुंबासमोर उभा होता. शेवटी त्यांनी थेट घराजवळच असलेलं मुंबई नाका पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथेच या नोटा जमा केल्या.
घरगुती कटकट झाल्यामुळे बायको माहेरी निघून गेली, म्हणजे नोटाबंदीच्या आधीच्या दिवशी आधी. आणि तिने माहेरी गेल्यानंतर घराची किल्ली नव्हती आणि मला घर लॉक तोडायची परवानगी मिळत नव्हती, त्यामुळे मग ते पैसे तसेच राहून गेले, हे 1.5 लाख रुपये. आणि मी RBIला 31 तारखेला पत्र पाठवलंय, पण त्याचं अजून काही उत्तर आलेलं नाही आहे. आणि हे कष्टाचे कर्ज काढून व्यवसाय करण्यासाठी आणलेले पैसे आहेत, तर हे मला बदलून मिळावे यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत.
पोलिसांबरोबरच रिझर्व्ह बँकेशीही विनय नायर यांनी संपर्क साधलाय. मात्र नोटा बदलून मिळण्याची शक्यता सध्या तरी धूसर आहे.
मग आम्ही सर्व चौकशी करून, सर्व डॉक्युमेंट करून CRPC कलम 102 प्रमाणे त्यांचा पंचनामा करून त्या जप्त केल्या. तसेच जप्त केलेल्या नोटांबाबत पुढे काय कारवाई करावी याबाबत आम्ही income tax department Nashik, RBI Mumbai यांना पत्रव्यवहार करून पुढील माहिती विचारली आहे. त्याबाबत ते आम्हाला मार्गदर्शन करतील आणि आम्ही जप्त केलेल्या नोटांचा योग्य ते निर्णय घेऊ.
पोलिसांनी तक्रार घेऊन हा तपास आयकर विभागाकडे सुपूर्द केलाय. सध्या जुन्या नोटांचाही सुळसुळाट सुरू आहे, त्यामुळे त्या दिशेनेही तपासाची चक्र फिरतायत. त्यामुळे घरगुती भांडणामुळे झालेल्या 1.5 लाखांच्या नुकसानीची भरपाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रांजल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.